नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 21व्या शतकामध्ये आपल्याला काही अशा सवयी सुरू झालेल्या आहेत नवीन पिढीला, <clears throat> even जे आपण ॲडल्ट आहोत आपल्या पिढीला काही सवयी लागल्या आहेत आणि आपण या सवयींचे गुलाम झालेलो आहोत. तर या सवयी कुठल्या? हे सवय म्हणजे हिला व्यसन देखील म्हणता येईल. आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता सांगणार आहे की हे नेमकं व्यसन कसं आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात प्रत्यक्षात मेडिकली शरीरामध्ये काय होतं आणि आपल्या मनात काय चालतं आणि त्याचे सोशल इम्पॅक्ट्स काय होतात या संदर्भात मी याच व्हिडिओत तुमच्याशी बोलणार आहे. हा पार्ट 1 व्हिडिओ आहे. पुन्हा एकदा काही दिवसात मला वेळ मिळाला उद्या परवा की भाग 2 मध्ये याच्यावर काय इलाज आपल्याला करता येईल त्याविषयी मी बोलेन. तर मित्र हो, डोपामिन हा असा एक केमिकल असतो की जो ज्याला हॅपीनेस हॉर्मोन म्हणतात, म्हणजे हा आपल्याला आनंदी करतो, आपल्याला एन्थुझियाझम, आपला जे उत्साह असतो तो टिकून ठेवतो, लक्ष केंद्रित करायला मदत करतो. चांगला हॉर्मोन असतो हा, ॲड्रिनॅलिन, नॉर ॲड्रिनॅलिन त्या टाईपचा असतो. तर या हॉर्मोनचा आपल्याला ज्या सवयी लागतात, जे व्यसनं लागतात, याच्यामध्ये खूप मोठा रोल असतो. आणि त्यातली ह्या ज्या सवयी आहेत मला ज्या तुमच्याशी बोलायच्या आहेत, या म्हणजे फक्त दारूची सवय किंवा तंबाखूची, सिगारेटची सवय किंवा कुठल्या ड्रग्सचे जे व्यसन लागतात या व्यसनांबद्दल फक्त मला बोलायचं नाही आहे. तर आपल्याला जे सोशल मीडियावर सारखं सारखं फेसबुकवर, ट्विटरवर, इंस्टाग्राम किंवा अजून जे कुठले कुठले सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत याच्यावर सारखं यावंसं वाटतं आणि येऊन कुठली तरी पोस्ट करावीशी वाटते. आपण आपला फोटो टाकतात. आपल्यातले बरेच लोक असतात की ते स्वतःच्या सेल्फी टाकतात सारखे, सतत 1-2 दिवस झाले की सेल्फी टाकतात आणि मग त्या सेल्फीवर कोणी कोणी लाईक केलं, आपल्याला किती लाईक्स मिळाले, कोणी कमेंट केलं का, very nice, very beautiful, very smart, dashing, अशा प्रकारच्या ज्या कमेंट्स असतात त्या बघतो आपण. आणि त्या कमेंट्स बघितल्या, आपल्याला लाईक्स मिळाले की आपल्याला आनंद होतो. हा जो आनंद आहे मित्रांनो, हा शरीरामध्ये, ब्रेनमध्ये डोपामिन नावाचं केमिकल रिलीज झाल्यामुळे आपल्याला हा आनंद होतो. हे आता सायंटिफिकली प्रूव्हन आहे. असाच आनंद आपल्याला आपल्या आवडीचे पदार्थ आपण जर खाल्ले, परत परत ते आपल्याला मिळाले तर तेव्हा देखील होतो. काही लोकांना भेटलो तर तेव्हा देखील हा आनंद होतो आणि तेव्हा देखील डोपामिन बॉडीमध्ये, ब्रेनमध्ये आपल्या रिलीज होतं. सोशल मीडिया असो किंवा आपल्या इतर जीवनातल्या ज्या इतर आनंदाच्या गोष्टी असोत, याच्यामध्ये डोपामिन रिलीज होतो. इवन दारूच्या ॲडिक्शनमध्ये, सिगारेटच्या ॲडिक्शनमध्ये देखील डोपामिन रिलीज होतो.
पण निसर्गतः जे डोपामिन शरीरामध्ये रिलीज, आपल्या ब्रेनमध्ये रिलीज होतं, ते एक बॅलन्स पद्धतीने रिलीज केलं जातं. म्हणजे जर आपण निसर्गात फिरायला गेलो, चांगली झोप झाली, आपण हेल्दी डाएट घेतलं, एक्झरसाइज केली, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटलो, मेडिटेशन केलं, तर आपल्या ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होतं. आणि हे एक स्लोली नॅचरल पद्धतीने हा डोपामिनचा जो सप्लाय केला जातो ब्रेनसाठी, जो आवश्यक असतो आणि हा लॉंगर टर्म असतो. म्हणजे असा अगदी हा फटक्यात आला आणि निघून गेला असा नसतो. मात्र जेव्हा आपण कृत्रिम पद्धतीने डोपामिन वाढवतो, उदाहरणार्थ सोशल मीडियाचं उदाहरण मी मुख्यत्वे घेणार आहे, किंवा काही खाल्लं, एखाद्याने चॉकलेट खायला आवडतं किंवा गोड खायला आवडतं, इतर कुठल्या गोष्टी खायला, प्यायला, स्मोकिंग करायला आवडतात, यातून देखील आपल्या ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होतं आणि ते खाडकन असं इमिजिएट शॉर्ट बस त्याचा ब्रेनमध्ये रिलीज होतो. मात्र याचा प्रॉब्लेम असा असतो की हे एकदा परत खाली आलं की आपला ब्रेन जो रिस्पॉन्स दिलेला असतो ब्रेनने, sudden release of dopamine, brain त्याला डाऊन रेग्युलेट करतो, म्हणजे त्याचं प्रोडक्शन कमी करतो त्याला बॅलन्स करायसाठी. आणि प्रोडक्शनच कमी नाही करत, तर ते एका भागातून दुसऱ्या भागात जे वाहून नेलं जातं, ट्रान्समिशन, कंडक्शन, ते देखील ब्रेनमध्ये कमी होतं. म्हणजे आपण अचानक आनंदी होतो, एक्साइट होतो, मोटिवेट होतो आणि दुसऱ्या क्षणाला जसा आपला सोशल मीडिया बंद झाला, स्क्रीन काढून घेतला, गेम खेळायचं बंद केलं किंवा ते खाल्लं, आपण जे खाल्लेलं आहे ते गेलं, दारूचा इफेक्ट गेला की सडनली निगेटिव्ह स्टेटमध्ये आपण जातो आणि त्याच्याने आपल्याला दुःख व्हायला लागतं, बेचैनी व्हायला लागते. ही जी इम्बॅलन्स जो होतो, या बेचैनीतून बाहेर निघायसाठी, या दुःखातून बाहेर पडायसाठी आपल्याला पुन्हा सोशल मीडियावर पुन्हा फेसबुक चेक करा, व्हॉट्सअप चेक करा किंवा पुन्हा सिगारेट ओढा, पुन्हा काहीतरी गोड खा असं इच्छा होते आणि ते केलं नाही तर बेचैनी होते. आता व्यसन दारूचं आणि फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, यूट्यूबचं हे सारखंच कशा बाबतीत आहे, तर त्याच्या ज्या व्यसनाच्या ज्या क्वालिटीज असतात मित्रांनो, व्यसनामुळे आपला मूड बदलतो, जो दारुड्या व्यक्ती असतो त्याचा मूड बदलतो, सोशल मीडिया देखील मूड बदलते, गेम्स मुलं जे खेळतात व्हिडिओ गेम्स याने देखील मूडमध्ये बदल होतात. दुसरा जो त्याचा गुणधर्म असतो की टॉलरन्स नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे पूर्वी तुम्ही एक पेग दारूवर तुम्हाला चांगला इफेक्ट येत असेल तर तो काही महिन्यानंतर एक पेगवर इफेक्ट येत नाही, याला मेंदूचा टॉलरन्स म्हणतात. हे सोशल मीडियाला देखील लागू होतं, खाण्याच्या बाबतीत देखील लागू होतं की आपण पूर्वी जर 5 मिनिटं दिवसभरातनं सोशल मीडिया चेक केला असेल तर आपल्याला तेवढ्यावर भागत नाही, आपल्या मेंदूला तेवढंच डोपामिन मिळवायसाठी 5च्या ऐवजी 10 मिनिटं सोशल मीडियावर वेळ घालवावा लागतो, 1च्या ऐवजी 2 फोटो पोस्ट करावे लागतात. तर असा आपला वेळ वाढत जातो, टॉलरन्स वाढत जातो ब्रेनचा.
विड्रॉल होतो दारू पिणाऱ्यांमध्ये, म्हणजे दारू मिळाली नाही की त्यांच्यामध्ये लक्षणं दिसतात, हाताचा थरकाप, चिडचिड, घाम सुटणे. सोशल मीडियाचं देखील तसंच आहे मित्रांनो, गेम्स खेळणाऱ्यांचं देखील तसंच आहे. हे जर मिळालं नाही तर त्यांची चिडचिड व्हायला लागते, अस्वस्थता वाटायला लागते, मन अगदी संताप्त, त्यांच्या बोलण्यातून ते वागण्यातून दिसायला लागतं, म्हणजे विड्रॉल होतं. कॉन्फ्लिक्ट, हे लोक भांडणावर उतरतात सोशल मीडियाच्या न मिळाल्याने. म्हणजे जे दारू पिणाऱ्याच्या व्यसनाने होतं ते सोशल मीडिया, गेम्स या व्यसनांनी देखील होतं. पुढचं म्हणजे व्हायलन्स, म्हणजे अगदी व्हर्बल व्हायलन्स असो किंवा फिजिकल व्हायलन्स असो, माणूस ॲग्रेसिव्ह होतो, जसा दारूच्या व्यसनात होतो तसा सोशल मीडियाच्या व्यसनामध्ये देखील होतो. तर असे अनेक प्रकारचे फॅक्टर्स दोन्ही ॲडिक्शन्समध्ये होतात. दारू पिणाऱ्याला कळतं की याच्याने आपलं नुकसान होतंय, आपल्या शरीराचं नुकसान होतंय, नोकरीचं नुकसान होतंय, सामाजिक कौटुंबिक नुकसान होतंय. सोशल मीडियाचा वापर करणाऱ्याच्या देखील लक्षात येतं की आपल्या याच्याने वेळ जातोय, आपल्या याच्याने काही लोक जे आपले आहेत ते शत्रू होत आहेत, आपण जे चुकीचं करतोय याच्यामुळे आपल्या जॉबवर, बिझनेसवर, फॅमिलीवर दुष्परिणाम होत आहेत. तरी देखील त्याचं बंधन न पाळता लोक सोशल मीडिया सरसकट वापरत राहतात. तर हे टिपिकल व्यसन असतं. आणि जर ब्रेनमधल्या स्टडीजचा विचार केला तर जे दारू, सिगरेट, कोकेनच्या व्यसनामध्ये होतं तेच सोशल मीडिया, गेम्स याच्या व्यसनात देखील होतं. त्यामुळे हे व्यसनच आहे. तर काय होतं मित्रांनो, सोशल मीडियामध्ये काय होतं, आपण सोशल मीडियाचा अकाउंट उघडतो, मग तिथे काहीतरी आपला फोटो पोस्ट करतो, मग आपण वाट बघतो कोणीतरी लाईक करतं, कोणी लाईक केलं की आपल्या ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होतं, आपल्या फोटोवर कोणी कमेंट केलं चांगलं की डोपामिन रिलीज होतं. तर ह्या प्रकारे आपला ब्रेन त्या व्यसनामध्ये जातो. मग आपण अशा ग्रुप्समध्ये जुळत जातो की जे आपल्या विचारसरणीशी जुळतात, जे आपलं कौतुक करतात, अशा लोकांची फ्रेंडशिप आपण त्यांना फ्रेंडशिप पाठवतो, त्यांचं फ्रेंडशिप ॲक्सेप्ट करतो. अशा प्रकारे आपलं नेटवर्किंग आपण आपल्या डोपामिनला पोषक असलेल्या ग्रुप्सशी मॅच करतो. आणि त्याच्या ह्या सोशल मीडियाचे जे साईट्स असतात, फेसबुक वगैरे, हे यांच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरलं जातं. म्हणजे समजा तुम्ही जर एखाद्या धर्माचे, जातीचे किंवा राजकीय विचारसरणीचे समर्थक असलात तर ते तुमच्या पोस्ट आणि कमेंट हे सगळं बघून, तुमचे ग्रुप्स बघून तुम्हाला त्या पद्धतीच्या पोस्ट ते दाखवतात त्या तुमच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर. म्हणजे उदाहरणार्थ मी समतावादी विचारसरणीचा आहे तर माझ्या पुढे कट्टर हिंदुत्व किंवा कट्टर इस्लामी किंवा कट्टर कुठले जातीय जे ग्रुप आहेत ते येत नाहीत माझ्या फेसबुकच्या अकाउंटवर. माझ्यासाठी समतावादी, संविधानवादी, सेक्युलर, विवेकवादी अशा प्रकारचे ग्रुप्स, साईट्स, अशा लोकांचे अकाउंट्स, त्यांच्या पोस्ट मला सादर केल्या जातात. म्हणजे मी त्याच्या लाईक करत जातो, शेअर करतो, त्याच्यावर कमेंट करतो आणि अशा पद्धतीने माझं डोपामिन हे वाढत जातं. आणि जेवढं डोपामिन वाढतं तेवढंच मी जेव्हा सोशल मीडियाच्या बाहेर होतो तेव्हा ते खाडकन खाली पडतं. माझा ब्रेन त्याला डाऊन रेग्युलेट करतो. माझ्या ब्रेनला परत इच्छा निर्माण होते की हे डोपामिन परत वाढवावं. मग मी पुन्हा सोशल मीडियाकडे जातो आणि परत सर्फिंग सुरू करतो, परत कमेंट्स टाकतो, फोटो टाकतो, पोस्ट टाकतो, जे काय करत असेल त्या ॲक्टिव्हिटीज करत राहतो. अनेक लोकांना आपल्या सेल्फीज टाकायची सवय असते किंवा छोटंसं काहीतरी असं कुठला तरी व्हिडिओ करतात आणि टाकतात आणि त्याच्यावर मग त्या कमेंट्स मिळवायच्या आणि त्याने सगळं डोपामिन वाढवून घ्यायचं. ह्या व्यसनामध्ये आपण जातो. तर हे टीव्हीच्या बाबतीत आहे, व्हिडिओ गेम्सच्या बाबतीत आहे, व्हॉट्सअपच्या बाबतीत आहे, हे मेसेजेस कुठले जे काय पद्धतीने आपण मेसेजेस पाठवतो ते, Facebook, Instagram, Twitter, breaking news, मालिका बघणे, व्हिडिओ गेम्स खेळणे, खाणे, नुसतं साधं गोड खाणं, चॉकलेट खाणं किंवा वेगवेगळे पदार्थ खाण्याचं देखील आपल्याला ॲडिक्शन असतं. किंवा सेक्स, काही लोकांना सेक्सचं ॲडिक्शन लागतं की त्यांना सारखं अस्वस्थ होतं, सेक्स करावासा वाटतो. एका पार्टनरशी झालं त्यांना दुसरा पार्टनरशी हवा असतो आणि ते त्या जाळ्यामध्ये डोपामिनच्या सर्जमध्ये ते जातात. ॲडिक्शनचं जे मीडियम आहे ते दारू असेल, स्मोकिंग असेल, टीव्हीचा स्क्रीन असेल, फेसबुक असेल, व्हिडिओ गेम असेल किंवा सेक्स असेल किंवा इतर कुठला तरी असेल, या सगळ्याच्या मुळाशी ब्रेनमध्ये हे जे केमिकल्स रिलीज होतात हे असतात आणि ते ॲडिक्शनला आपल्याला भाग पाडतात. ते हवं हवंसं वाटतं, नसलं की अस्वस्थता येते, चिडचिड होते आणि ते पुन्हा मिळावं म्हणून आपण काहीही करून ते करतो. मग त्यासाठी आपलं नुकसान झालं चालतं, आपल्या फॅमिलीचं नुकसान, जॉबचं नुकसान झालं, समाजाचं नुकसान झालं तरी चालतं. अशा प्रकारे आपण कुठल्याही सवयीचे गुलाम होत चालतो आणि मग त्या सवयीमध्ये आपण अडकत चालतो. हा होता भाग 1. आता या सवयीतून बाहेर येण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे पुन्हा 1-2 दिवसात जसा वेळ मिळेल तसा तुमच्यासमोर तो विषय घेऊन येतो. Take care, bye bye.